शेतकऱ्याला करोडपती बनू शकणाऱ्या तीन जबरदस्त पिकांची माहिती आज व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. शेतकऱ्यांचं आयुष्य बदलून जाईल जर यातील एक जरी पीक घेतलं तर, कारण की याच्या एका किलोला मार्केटमध्ये पस्तीस हजार रुपयाचा रेट आहे. होय, एक किलो या पिकाचं उत्पादन जर निघालं तर ज्याला रेट पस्तीस हजार रुपये आहे. एका गुंठ्यामध्येच करोडपती झालेले आहेत काही शेतकरी हे पिकं घेऊन, कारण की राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून ही पिकं जर तुम्ही घेतली तर तुम्हाला मार्गदर्शन तीस ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत सबसिडी दिली जाते, प्रशिक्षण देखील मोफत दिलं जातं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना याची माहिती नाहीये. पण अतिशय कमी पाण्यात, कमी खर्चात, कमी जाग्यात गॅरंटेड करोडपती होऊ शकता या पिकांच्या माध्यमातून. व्हिडिओमध्ये आज आपण संक्षिप्तपणे ही तीन पिके कोणती आहेत, या पिकांना का पस्तीस हजार रुपये किलोचा रेट मिळत आहे, याची विक्री नेमकं कुठे करायची, सोबत काही कॉन्टॅक्ट नंबर देखील व्हिडिओमध्ये देण्यात आला आहे की जिथे फोन करून तुम्ही या पिकांची माहिती देखील घेऊ शकता. सरकारच्या कोणत्या मंत्रालयामार्फत सबसिडी याला मिळते, कुठून मार्गदर्शन मिळतं, कुठून प्रशिक्षण मिळतं, सरकार मान्य पिके आहेत, तर संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांचं आयुष्य बदलून टाकणारा हा व्हिडिओ होणार आहे, कारण की कोणतंच असं पीक तुम्हाला माहिती नाही की ज्याला पस्तीस हजार रुपये किलोचा भाव मिळतो. तर एका पिकाला सहाशे रुपये किलोचा भाव, तर एका पिकाच्या तेलाला पाच हजार रुपये लिटरचा भाव. संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. संक्षिप्तपणे तीन पिकांची माहिती आपण घेतोय. तुम्हाला ज्या पिकांची डिटेल माहिती लागणार आहे तुम्ही कमेंट करा, आपण संपूर्ण माहिती त्याची देणार आहोत. तर सुरुवात करूया पहिल्या पिकापासून. पहिलं पीक जे कोणत्याही शेतात येतं, कितीही कमी पाणी असू द्या, कोणताही शेतकरी असू द्या, कमी मेंटेनन्समध्ये एकदा पीक लावलं का पाच वर्ष फक्त उत्पादनच घ्यायचं आहे. शेतकरी गॅरंटेड करोडपती होऊ शकतो पहिल्या पिकाने. ते पीक आहे पहा सगळ्यात जास्त नफा देणारं पीक, ते म्हणजे गवती चहाचं पीक. गवती चहाला इंग्लिशमध्ये लेमन ग्रास असं देखील म्हणतात. या गवती चहाला आपल्याला जसं माहित आहे की फक्त चहामध्ये याचा वापर होतो, तर तसं नाही, भारताबरोबर बाहेरच्या देशात देखील याची मागणी आहे. याचा वापर साबण बनवण्यासाठी, अत्तर, स्प्रे, शॅम्पू, औषधामध्ये याचा वापर होतो. तसेच सौंदर्य प्रसाधने म्हणजे जे ब्युटी प्रॉडक्ट्स आहेत तर त्याच्यामध्ये देखील याचा वापर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गवती चहाचं तेल काढलं जातं आणि या तेलाला जर तुम्ही ॲमेझॉनवर जर बघितलं तर याच्या वीस मिलीला चारशे रुपयाचा रेट हा ऑनलाईन आहे, तो कुणीही तुम्हाला देऊ शकतो. आता हे गवती चहाचं तेल तुम्ही होलसेल मार्केटमध्ये जर विकलं तर एका लिटरला बाराशे ते पंधराशे रुपये मिळतात आणि जर रिटेलमध्ये विकलं तर चार ते पाच हजार रुपये लिटरचा भाव तुम्हाला आरामात मिळतोय. आता पाहूया त्याचं उत्पादन किती निघतंय. लक्षपूर्वक पहा, याचं एक रोप तुम्हाला फक्त वीस ते तीस पैशाला पडतं आणि हे पीक एकदा लावलं की चार ते पाच महिन्यानंतर याचं उत्पादन निघतं. आणि या पिकाची खासियत अशी आहे की एकदा हे पीक लावलं तर दरवर्षी लावायची गरज नाही, सलग पाच वर्ष तुम्हाला याच्यामधनं उत्पादन मिळत राहतं. एका एकरामध्ये गवती चहाचं उत्पादन आठ ते दहा टन होतं आणि याच्यामधनं जवळपास पन्नास ते सत्तर लिटर तेल तुम्हाला त्या ठिकाणी निघत राहतं. इतका कमी खर्च, इतका कमी मेंटेनन्स असलेलं हे पीक आहे. तेल जर तुम्ही स्वतः काढायला गेले तर तुम्हाला जे एक प्लांट लावावा लागतो किंवा एक मशिनरी घ्यावी लागते, ज्याच्यासाठी एक पाचशे लिटर कॅपॅसिटीची मशिनरी जर तुम्ही घेतली तर ती दीड लाख रुपयामध्ये त्या ठिकाणी मिळत असते. आणि त्यामधनं तुम्ही जर तेल काढून विकलं, स्वतःच्या ब्रँडिंग खाली जर विकलं तर तुम्ही करोडो रुपये तुमच्या शेतीमधनं आरामात कमवू शकता. आता दुसरं पीक आहे की ज्याला किलोला मिळतो पस्तीस हजार रुपयाचा रेट. होय, आश्चर्याचा धक्का बसेल, पण दुसरं पिकाला पस्तीस हजार रुपये किलोचा रेट मिळतो. का मिळतो? कारण की त्याची डिमांड इतकी आहे की ते पूर्ण करायला शेतकरी त्याची एवढी शेतीच करत नाही. प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील हे पीक येऊ शकतं, पण शेतकऱ्यांना माहिती नाही. त्या पिकाचं नाव आहे व्हॅनिलाचं पीक. तुम्ही व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम खाल्ली असेल, व्हॅनिला सॉफ्ट ड्रिंक घेतली असेल, व्हॅनिलाचा एखादा तुम्ही शेक पिला असेल, तोच व्हॅनिला आपण आपल्या शेतात लावून त्याचं उत्पादन घेण्याविषयी आज आपण माहिती घेतोय. ह्या व्हॅनिलाला कमीत कमी पस्तीस हजार रुपये किलोचा भाव मिळतो. हा व्हॅनिला आईस्क्रीममध्ये वापरला जातो, हा आईस हा केकमध्ये वापरला जातो, हा चॉकलेटमध्ये वापरला जातो, हा सॉफ्ट ड्रिंकमध्ये फ्लेवर बनवण्यासाठी, सौंदर्य प्रसाधनामध्ये, एवढंच नाही तर औषधामध्ये देखील एक देखील याचा वापर होत असतो. याचं उत्पादन एकदा घेतलं का विकायचं टेन्शन नाही, कारण की मार्केटमध्ये व्हॅनिलाला पाहिजे तितकी मागणी आहे. होलसेल मार्केट असो, रिटेल मार्केट असो, सगळीकडे याला प्रचंड माहिती आहे. तुमच्या आसपासच्या दुकानात तुम्ही व्हॅनिलाचा रेट विचारू शकता. तुम्ही जर याला एक्सपोर्ट केलं तर तुम्हाला तब्बल ऐंशी ते नव्वद हजार रुपये किलोचा भाव देखील मिळू शकतो आणि स्वतःचा ब्रँड बनवून तुम्ही ऑनलाईन देखील विकू शकता. आता आहे तिसरं पीक, तिसरं आणि सगळ्यात शेवटचं पीक, ते देखील आता ज्याची मागणी प्रचंड वाढलेली आहे. आणि त्यानंतर कोणत्या सरकारी बोर्डाच्या मार्फत, मंत्रालयाच्या मार्फत तुम्हाला जे आहे ते याची कर्ज मिळतं किंवा कुठल्या याच्या बंदित अनुदान मिळतं त्याची माहिती घेऊयात. पण त्याआधी तिसरं पीक जे आहे ते पीक असं आहे की जी लोकं आता आयुर आरोग्याची भरपूर काळजी घ्यायला लागली आहेत, लोकं वजन वाढू नये म्हणून डाएट कॉन्शियस त्या ठिकाणी झालेले आहेत, आरोग्य आजार कमी कमी व्हावे म्हणून भरपूर लोक प्रयत्न करताना आता दिसत आहे. त्या लोकांमध्ये एक पिकांची किंवा एक खाद्यपदार्थाची मागणी वाढलेली आहे, ती म्हणजे शुगर फ्रीची. आणि ही शुगर फ्री बनवली जाते स्टिव्हिया नावाच्या वनस्पतीपासून. तर आज आपण माहिती घेतोय स्टिव्हिया Farming ची किंवा स्टिव्हिया पिकाची. या स्टिव्हियाला हिंदीमध्ये मिठी तुलसी देखील म्हणतात. तर हे एका तुळशीसारखं एक पीक येतं, ज्याचं जे काय ज्याची जी पानं असतात ते ती गोड लागतात, म्हणजे साखरेपेक्षा जवळपास पाच ते दहा पट गोड याची पानं असतात. फक्त याचा फायदा असा आहे की याच्यामध्ये ग्लुकोज नसतं आणि ग्लुकोज नाही म्हणजे त्याच्यात कॅलरी नसतात. आणि डायबिटीज असणाऱ्या पेशंटनी जरी खाल्लं तर त्यामुळे ग्लुकोज नसल्यामुळे डायबिटीज असणारे पेशंट देखील याचा गोडवा आनंदाने अनुभवू शकतात आणि हे याचा वापर करून बनवलेले गोड पदार्थ ते आनंदाने खाऊ शकतात. म्हणूनच या स्टिवियाची जे आहे प्रमाण वाढलेलं आहे. पण याबरोबरच नुसते डायबिटीजवाले नाही तर भरपूर असे लोक आहेत की ज्यांना वजन वाढू द्यायचं नाही, साखरेचा वापर बंद करायचा आहे, आहाराविषयी जागरूक झालेले आहेत, तर ते वापरायला लागलेत. आणि जसे जसे लोक अजून जास्त जागरूक होतील तसे तसे या स्टिवियाचा वापर वाढणार आहे. एका किलोला या स्टिवियाला तुम्हाला हजार ते पंधराशे रुपये किलोचा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो. आता तुम्ही हा स्टिविया जर शेतात लावला तर एकदा लावला की नंतर फक्त याची पानेच तोडायची आहे. लावल्यानंतर चार पाच महिन्यांनी याची कटिंग चालू होते आणि चार ते पाच महिने चार ते पाच वर्ष सलग तुम्ही हे करू शकता. हा स्टिविया तुम्ही अ, कोणत्याही औषध कंपन्याला डायरेक्ट विकू शकता किंवा प्लांट लावून त्याची ड्राईड पावडर बनवून पांढरी साखरीसारखी शुगर फ्री गोळ्या बनवू शकता, शुगर फ्री पावडर बनवू शकता आणि तुमच्या ब्रँड खाली विकू शकता. आता भारतामध्ये या तीनही अ, शेतींसाठी तुम्ही या जर वनस्पती लावल्या तर भारत सरकारचं आयुष मंत्रालय मार्फत पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते. तसेच नॅशनल मेडिसिनल प्लांट ॲरोमॅटिक या बोर्डाकडून देखील तुम्हाला सबसिडी याच्यामध्ये मिळते. किंवा काही अशा संस्था आहेत ज्यामध्ये Central Institute of Medicinal and Aromatic Plant ही सरकारची एक वेगळी संस्था आहे जी औषधी वनस्पतीवर काम करते, तर ती तिच्यामार्फत तुम्हाला ट्रेनिंग, मार्गदर्शन त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मिळत असतं. तर सरकारचं पूर्णतः प्रोत्साहन आहे. सगळ्या प्रकारची काळजी जी आहे सरकार माध्यमातून घेतली जाते, सरकारच्या माध्यमातून ट्रेनिंग याच्या माध्यमातून देत दिलं जातं. आता तुम्हाला व्हॅनिला, अ, त्याबरोबर गवती चहा, स्टिविया, कोणत्या प्रकारच्या पिकामध्ये रस आहे, कोणत्या पिका ची माहिती तुम्हाला पूर्णपणे पाहिजे, कोणत्या पिकाची पूर्ण माहिती तुम्हाला आवश्यक आहे, कमेंट नक्की करा. कोणतं पीक तुम्हाला जास्त आवडलं, तुमच्याकडे असा एखादा प्रयोग झालाय का, कमेंट नक्की करा. थोडंसं व्यक्त व्हायला शिका. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहे कमेंट करा. तुमच्या जिल्ह्यात असा प्रयोग झालेला आहे का, नवीन एखाद्या प्रयोगाची तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर ते कमेंट करा. आमची टीम त्यावर रिसर्च करून लगेच व्हिडिओ त्या ठिकाणी बनवून देईल. नक्की कमेंट करा. थोड्याशा कमेंट करायला शिका. जितक्या शंका जास्त येतील त्या शंकांवर आमच्याकडून व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अ, त्या ठिकाणी हे करा. या तीन पिकांपैकी कोणत्या पिकाची माहिती तुम्हाला आवश्यक आहे कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर जास्तीत जास्त शेअर करा, कारण की भरपूर शेतकऱ्यांना हे माहिती नाही. धन्यवाद.